Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नव्हती, मला काय त्याबद्दल माहीत नाही, परंतु सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेट त्यांनी त्यांनी घातली त्याच्यामध्ये पाच तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं. बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले दोन दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. माझ्या ज्या काही त्यांना जबान्या पाहिजे होत्या त्या मी दिल्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं, जे काही जे काही त्यांना दोन लाख पस्तीस हजार माझ्याकडे मा-, आमच्या सगळ्यांची मिळून कॅश होती, ती कॅश असेल लॉकरमध्ये आणि घरी असणारी काही दागदागिने असतील हे त्यांनी माझे मला जाते जात्यावेळी परत दिलेले आहेत. काही ह्या ठिकाणी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीतसुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही. आणि एकंदरीत आमचा कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक असल्याचं त्यांनाही त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
व या ह्याच्यामध्ये व या ह्याच्यामध्ये आपल्यासोबत इतर कुणाकुणाची अ, चौकशी त्यांनी केली?
हा जो विषय आहे हा फक्त गोविंद मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे जे संबंधित आमचे संचालक होते किंवा संलग्न काही त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं. जे जे काही अधिकारी होते यांच्याही कोणाही कडून कोणाही आमच्या आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. त्यांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा त्यांची वर्तणूक होती.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.